c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासन गोरगरीब जनतेला मोफत दवाखान्याची सुविधा उपलब्ध करून देत आहे असे सर्वत्र शासन सांगत असतं. मात्र याचा शासकीय रुग्णालयामध्ये कुठलाही गोरगरीब नागरिकांसाठी उपयोग मात्र होत नाही. याचं ताजं उदाहरण नाशिक जिल्ह्यामधील चांदवड तालुक्यातील पसरूल या ठिकाणी दिसून आलंय. येथील एक गरोदर महिला वनिता उद्धव मोरे या प्रसूतीसाठी दवाखान्यामध्ये आले असता त्या ठिकाणी डॉक्टर्स आणि नर्स यांनी कुठल्याही प्रकारची शहानिशा न करता तुझ्या पोटामधील बाळ हे मयत आहे असं सांगून तिला पुढील दवाखान्यासाठी जाण्यास सांगितलं. मात्र महिला ही गरोदर आणि गरीब आदिवासी असल्यामुळे तिच्याजवळ दुसऱ्या दवाखान्यामध्ये जाण्यासाठी पैसा उपलब्ध नाही आहे. त्यामुळे एका सामाजिक कार्यकर्त्यांकडनं 100 रुपये घेऊन महिला मोटरसायकलीवरनं मालेगाव इथे गेली. परंतु तिथे शासकीय रुग्णालयामध्ये तुझा उपचार होणार नाही आणि तुला पैसे हे द्यावेच लागतील असं म्हटल्यामुळे ती महिला पुन्हा चांदवड येथील खाजगी रुग्णालयामध्ये उपचारांसाठी दाखल झाली आणि त्या ठिकाणी तिची डिलिव्हरी झाली आहे आणि तिचं मूल आणि आई आज व्यवस्थित आहेत. दरम्यान या घटनेमुळे येथील आदिवासी बॉईज ग्रुपचे अध्यक्ष सुनील मोरे आणि त्यांचे सहकारी यांनी चांदवड उपजिल्हा रुग्णालय येथील डॉक्टरांचा भोंगळ कारभार चव्हाट्यावरती आणलाय. इथं त्यांना विचारण्यास कोणी नागरिक नाहीये आणि आदिवासी नागरिकांची दखल या ठिकाणी कोणीही घेत नाही. डॉक्टर आणि नर्स हे अरेरावीची भाषा वापरतात. तुम्हाला आदिवासींना अक्कल नाहीये असं देखील ते म्हणतात. त्यामुळे आदिवासी बॉईज ग्रुपचे अध्यक्ष सुनील मोरे यांनी चांदवड जिल्हा रुग्णालयाच्या समोर अर्धनग्न आंदोलन केलंय. दरम्यान आमच्या आदिवासी महिलेसोबत झालेल्या गैरवर्तवणुकीची चौकशी करण्यात यावी आणि संबंधित डॉक्टर आणि नर्स यांची देखील चौकशी करण्यात यावी आणि त्यांना निलंबित करण्यात यावं अशी मागणी करण्यात आली आहे. दरम्यान या संदर्भात बॉईज ग्रुपचे सुनील मोरे आणि मुलीची आजी मंगल बर्डे यांनी अधिक माहिती दिली आहे.
लग्न व्हायचं कारण असं आहे का मागच्या महिन्यामध्ये 11 तारखेला ही ताई, 11 तारखेला ही ताई इथं दवाखान्यात आली, सरकारी दवाखान्यामध्ये 11 तारखेला 6 वाजता आल्यानंतर आणि त्या ताईला त्या डॉक्टर लोक सिस्टर लोकांनी सांगितलं की ताई तू इथं डिलिव्हरी होशील. मग त्यानंतर 12 तारखेला सकाळी तिला सांगितलं का तू इथून मालेगावला जाय, नाही तर तुझं पोरगं पोटात मेलंय आणि तू पण मरून जाशील, असं घाबरून त्यांना इथून तिकडे ट्रान्सफर करून दिलं त्यांनी मालेगाव दवाखान्यामध्ये. मग तिथून पण त्यांच्याकडे काही डॉक्टर लोकांनी सिस्टर लोकांनी कोणीतरी पैशाची मागणी केली तर त्यांच्याकडे रुपया पण नव्हता. त्यांचा नातू मोटरसायकलीवरती त्यांच्यासोबत जायला होता, तर त्यांनी एका पोराकडून 100 रुपये आमच्यासारखे समाजकार्याकडून 100 रुपये घेऊन आणि त्या गाडीत पेट्रोल टाकून या ताईला मोटरसायकलीवरती बसून 9वा महिना चालू असताना त्यांच्या अंगावरती पाणी चालू असताना तिथून मोटरसायकलीवरती बसून आणि चांदवडला द्वारका हॉस्पिटलला आणलं आणि तिथं मग ते निकम डॉक्टरांनी त्या ताईची डिलेव्हरी केली आणि त्या बाळाचा पण जीव वाचला आणि त्या ताईचा पण. आणि हे डॉक्टर सांगता का ते बाळ पोटात मेलंय. मग त्या निकम साहेबांनी डिलेव्हरी केली, त्यांना बोलले का तुम्ही घाबरू नका, काहीच झालेलं नाही आहे डिलेव्हरीच्या वेळेस. मग हे बाळ आज एकदम सुरक्षित आहे, ते ताई सुरक्षित आहे. मग इथं हे पगार कशाचा घेत्या? इथं बसल्या बसल्या हे पेशंटला हे पूर्ण स्टाफ आहे ना, फक्त सिस्टर लोकांवर चालू आहे. इथं डॉक्टर उपलब्ध राहत नाही, कोणीच नाही. आणि इथं ते नवनाथ आव्हाड आहे, वरचे वरिष्ठ आहे, त्यांना विचारायला गेलं तर हे या डॉक्टर लोकांना पाठीशी घालत्या. म्हणजे इथं काहीतरी स्कॅम मोठा चालू आहे, यांना कोणी विचारत नाही ना, याच्याकडे लक्ष देत नाही आहे, हे एकमेकाला पाठी घालत्या. म्हणजे प्रत्येक पेशंट आलं इथं, दलित आदिवासी समाजाचं, गोरगरिबाचं कोणाचं पण आलं, हे फक्त मालेगावला ट्रान्सफर करा. तर म्हणजे एवढा मोठा उपजिल्हा रुग्णालय हा चांदवडमध्ये, इथं जर काही उपचारच होत नाही तर हा बंद करून द्या दवाखाना. यांना फुकटाचा पगार कशाला देतो सरकार? हे इथं बसून बसून तुम्ही एखादा कधी पण आलं तर डॉक्टरमध्ये राहत नाही, सिस्टर फोन करता आणि काय काम आहे तुमचं सांगा आणि हे ते. म्हणजे आज इथं ही परिस्थिती आहे, याच्यावरती लक्ष घातलं पाहिजे. आणि जो स्टाफ 11 तारखेचा याची चौकशी करून आणि याच्यामध्ये कोण कोणाचा हात आहे यांना सस्पेंड केलं पाहिजे, मी ही मागणी करतो. आज इथं नंग अग्नावश्यक आज अंडरपॅन्टवर आहे, उद्या इथं पुरा नागडा होईल. आणि त्या डॉक्टरांना काय लागत असेल ते सर्व दिली तर मी, आणि जर तरी पण त्यांचं मन भरत नसेल तर इथं अंत्यदेह करेल मी माझ्या समाजासाठी. माझ्या गोरगरीब समाजाला यांनी त्रास द्यावा नाही आणि मालेगाव घडी घडी रेफर करावा नाही, यांची ड्युटी यांनी बजावा. आणि इथं जे काम आहे ना ते यांनी रिक्सर केलं पाहिजे आणि आमच्या समाजाला लांब इकडं पिळवणूक नाही केली पाहिजे. आज गरीब आहे, 100-150 रुपये रोजाने काम करून त्यांचं परिवाराचं निवर्तन करतात ते. एवढ्या लोकांनी 50-50 हजार रुपये कुठून आणायचं? त्या द्वारकाधीशचं बिल 35,000 रुपये या ताईंनी पोत गहाण ठेवली आणि 4 शेतकऱ्यांकडून 10-10 हजार रुपये आणून आणि दुसऱ्याची पोत गहाण ठेवून ते बिल भरलंय. अशी अवस्था तर ह्या सरकारी दवाखान्याच्या डॉक्टरांनी आणली यांच्यावरती.
काय सांगा?
आम्ही इथं सरकारी दवाखान्यामध्ये 11 तारखेला 6 वाजता आणलं पोरीला. इथं 6 वाजता आणलं तर इथं रातभर ठेवलं. यायनं गोळ्या औषध काहीच दिलं नाही. त्यांचं माझं भांडण झालं. मी घरी घेऊन गेले, पोरीचे हाल व्हायला लागले. मी परत इथं घेऊन आले, यांच्या पाया पडले का घ्या तुम्हाला कुठं पाठवायचं तिथं पाठवा. यायनं मालेगावला पाठवलं. मालेगावला सुद्धा माझ्या पोरीला काहीच लक्ष दिलं नाही. वर पाणी प्यायची तर खाली पाणी पडायचं. त्यानं तिथं म्हणत धुळ्याला जाऊ द्या. मग मी माझ्या मनानं काय म्हटलं का माझ्या मागं माणूस नाही. जर यायनं मला इथून मालेगावला पाठवलं, मालेगाववरून जर धुळ्याला पाठवलं, धुळ्यावरून जर कुठं नेलं तर मी पुरी करू काय? कमी जास्त झालं तर मी काय करू? मी एक तिथं तुमच्यासारखे असे समाज जमेल होता. माझा नववीचा मुलगा आहे ते गेलं, म्हणे दादा तुमच्या पाया पडतो, मला काहीतरी मदत करा 101 रुपयाची. त्या माणसाने मदत केली, 100 रुपयाचं पेट्रोल टाकून दिलं आणि द्वारकादेशला आणलं माझ्या पुरला रात्री 2 वाजता. त्या निकम सरांनी माझ्या नाताचा आणि पोरीचा जीव वाचवला. यांनी काहीच केलं नाही. आमचे आदिवासी लोक म्हणते लोकांना हे नाही, आकली नाही म्हणते लोकांना.
ते इथले डॉक्टर काय
कोण बोल
इथं डॉक्टर बोलले,
बोलले आणि पोरग
इथले डॉक्टर?
हा पोरग पोटामध्ये मरेले म्हणा, ही पोरगी पण मरून जाणार आहे म्हणा.
मेलंय म्हणे पोटात असं बोलले.
माझा जीव घाबरला.
संजय जाधव, c 24 taas, Chandwad, Nashik.